अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही
मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज.
असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही. आज प्राप्त झालेले सगळ्या स्थगन सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. बघा, आपलं ठरलेलं बीएसी मध्ये कामकाज चालवताना आपण कुठची अनियमितता करून द्यायची नाही. त्यामुळे आता मी नाकारल्यानंतर ही प्रथा प्रत्येक वेळेला दोन मिनिटं बोला, दोन मिनिटं बोला हे चालणार नाही. जर का एखादा विषय खरोखर स्थगनसाठी योग्य असेल तर मी परवानगी देईन. आता पुढे जाऊया. आज या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री संजय बनसोडे, माजी मंत्री, विधानसभा सदस्य व या सभागृहाचे सन्मान्य युवा आमदार कुठे गेले, अभिमन्यू पवार यांचा वाढदिवस आहे. सभागृहाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. चला घ्या पुढे. कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे. तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही. बोला बोला.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही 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 नानाभाऊ नानाभाऊ तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून
शेतकऱ्याचा अपमान केला त्यांनी, शेतकऱ्याचा अपमान केला.
काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही,
अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार. माफी मागितली पाहिजे त्यांनी, मागितली पाहिजे.
हे काय योग्य नाही, हे योग्य नाही,
नाही आता बिलकुल नाही. तुम्ही आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही आम्हाला संरक्षण.
हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
शेतकऱ्याचा अपमान अजिबात नाही होणार, अजिबात नाही. शेतकऱ्याचा अपमान केला अध्यक्ष महाराज, शेतकऱ्याचा अपमान नाही
दिनांक तीस जून दोन हजार
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज बिलकुल नाही, नाही नाही.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.